सोलापूर जिल्हा lawn tennis association S D L T A यांच्या वतीने आयोजित एम एस एल टी एच्या सहकार्याने आयोजित केलेल्या M S L T A S D L T A पंचवीस हजार डॉलर महिला I T F precision Solapur open tennis स्पर्धेत वैष्णवी आडकर, वैदेही चौधरी या भारतीय खेळाडूंनी आगेकूच केली. सोलापूरच्या M S L T A tennis court या ठिकाणी सुरू असलेल्या या स्पर्धेत एकेरीत वाईल्ड कार्डद्वारे प्रवेश केलेल्या भारताच्या वैष्णवी आडकरने पोलंडच्या ऑलिव्हिया बर्गरला सात पाच सहा शून्य असा पराभव करून दुसऱ्या फेरीत प्रवेश केला. जपानच्या साकी इमामुराने भारताच्या आकांक्षा नित्तुरेचा सात पाच सहा एक असा पराभव करून दुसरी फेरी गाठली. आठव्या मानांकित वैदेही चौधरी हिने झील देसाईचे सहा एक सहा दोन आव्हान संपुष्टात आणले. चुरशीच्या लढतीत तिसऱ्या मानांकित ग्रीसच्या सॅप्फो साकेलार्डीने रशियाच्या एकतेरिना याशिनाचा टायब्रेकरमध्ये सहा चार सात सहा असा पराभव करून आगेकूच केली. दरम्यान दुहेरीत पहिल्या फेरीत झील देसाई व प्रांजला येडलापल्ली यांनी स्मृती भसीन व पूजा इंगळे यांचा सात पाच चार सहा दहा पाच असा, तर दुसऱ्या मानांकित श्रीवल्ली रश्मिका भामीदीप्ती व वैदेही चौधरी या जोडीने स्नेहल माने व आकांक्षा नित्तुरे यांचा सहा शून्य सहा एक असा सहज पराभव केला.